Priya's Cookingला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
नमस्कार, Priya's Cookingमध्ये आज आपण लिंबूचं आंबट गोड तिखट चवीचं, तेही साखर न वापरता केलेलं लोणचं बघणार आहोत, अगदी इन्स्टंट. हे लोणचं तुम्ही प्रवासात सुद्धा यूज करू शकता, प्रवासात सुद्धा नेऊ शकता आणि चवीला सुद्धा अफलातून लागते. आंबट गोड तिखट चवीचं लोणचं आपलं रेडी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. लिंबाचं आंबट गोड तिखट लोणचं बनवण्याकरता अठरा ते वीस मी लिंबू स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे फ्रीजमध्ये ठेवले होते त्यामुळे याला मॉइश्चर आहे, ते आपण व्यवस्थित कोरड्या कापडाने पुसून घेऊया. लोणचं बनवता बनवताना एक टिप नेहमी लक्षात ठेवायची की ओले लिंबू नको, व्यवस्थित कोरडे असावेत, कारण त्यामुळेच बुरशी जाण्याची शक्यता असते आणि लिंबाचं लोणचं खराब होतं. सर्व लिंबू मी कोरडे करून घेतलेले आहेत. याच्या आपण एका लिंबूच्या फोडी करून घेणार आहोत. अर्ध्या याच्या चार, एका लिंबूच्या आपण आठ फोडी करून घेणार आहोत आणि ही जी बी आहे ती काढून घेऊया अशा प्रकारे. इतर लिंबू सुद्धा अशाच प्रकारे कापून घेऊयात. सर्व लिंबू मी चिरून घेतलेले आहे आणि त्यातला बिया सुद्धा काढून घेतलेल्या आहे, बघू शकता. त्यानंतर मी एक कढई घेतलेली आहे, त्यात हे आपण लिंबू घालून घेऊया. पाण्याचा अंश अजिबात नाही आहे. तीन ते चार मिनिटं याला व्यवस्थित परतवून घेऊया. त्यानंतर पाच ते सहा चम्मच मोठे चमच्यानी मी लाल तिखट घेतलेला आहे, ते यात घालून घेऊया. आंबट गोड तिखट चवीचं आपल्याला हे लोणचं बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर तीन ते चार चम्मच धने पावडर, दोन ते तीन चम्मच मी इथे भाजलेल्या जिऱ्याची पावडर करून घेतलेली आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ. यात आपल्याला व्हिनेगर किंवा इतर वस्तू प्रिझर्वेटिव्हसाठी घालायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला काही टिप्स लक्षात ठेवायचे आहे, त्यामुळेच हे वर्षभर दोन वर्ष लिंबाचं लोणचं टिकून राहतं. पाणी नको आणि कुठलाही ओला हात नको. जर आपण कधीही लिंबाचं लोणचं खायला काढत असेल तर तुम्ही व्यवस्थितच चमचा, कोरडा केलेला चमचा वापरा, त्यामुळेच लोणचं वर्ष दोन वर्ष टिकतं. यात मी साखरेचा अजिबात वापर करत नाही आहे. गूळ किसून घेतलेला आहे.
तो यात घालते आहे. साखर घालायची असेल तर याच्या दुप्पट घाला, जेवढे आपले लिंबू होते त्याच्या दुप्पट. हा किसलेला गूळ आहे त्यामुळे या कपनीच दीड कप आहे. जरी आपण मी जरा भरलेला होता त्यात गूळ प्रेस करून व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हे लोणचं इन्स्टंट तयार होतं. जर तुम्हाला हेच लोणचं न शिजवता करायचं असेल तर तुम्ही हे सगळं मिश्रण एकत्रित करून बरणीत भरून दोन ते तीन दिवस उन्हात ठेवू शकता आणि नंतर हे खाण्यासाठी रेडी होतं. लिंबूला सुद्धा पाणी सुटतं आणि गुळाला सुद्धा पाणी सुटतं. आता सध्या हिवाळा आहे आणि बरेच जण ट्रिपला जातात, तर हे आपण तुम्ही लोणचं पराठ्यासोबत, चपातीसोबत खूप छान वाटतं. एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे. दहा मिनिटं आपण हे लोणचं असं शिजू देऊया, नंतर प्लेटिंग करून घेऊयात. दहा ते पंधरा मिनिटानंतर चेक करून बघूयात. वाव, मस्त. यावर मी झाकण ठेवून घेतलं होतं. आपलं लोणचं व्यवस्थित तयार झालेलं आहे. परत आपण एक आठवडा दोन आठवडे जसं जसं लोणचं मुरतं तसं तसंच अधिक चवीला छान वाटतं. हे तुम्ही इन्स्टंट करून खाऊ शकता, चवीला अफलातून लागते. चला तर प्लेटिंग करून घेऊयात. आपलं इन्स्टंट लोणचं रेडी झालेलं आहे.